श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या हरतालिका असून बऱ्याच लोकांना याची पूजाविधी आणि मुहूर्त तसेच कथाही माहीत नसेल. ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मित्रांनो, पुराण काळापासून भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेच्या दिवशी केले जाणारे हरतालिकेचे व्रत याला मोठे महत्त्व असते. हे व्रत करताना महिला शंकर आणि पार्वती मातेच्या मूर्तीची विधिवत पूजा करून उपवास पकडतात. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, कुटुंबाची प्रगती आणि समृद्धीसाठी हरतालिकेचे व्रत खूप महत्त्वाचे असते असे मानले जाते. हरतालिका व्रत हे कठीण व्रतांपैकी एक समजले जाते. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पाणी आणि अन्नाशिवाय उपवास करतात. तसेच अविवाहित मुलीही हे व्रत करतात. असं मानलं जातं की भगवान शिव आणि माता पार्वतीच्या कृपेने अविवाहित मुलींना योग्य वर मिळतो. अविवाहित मुली चांगला वर मिळावा म्हणून या दिवशी पूजा करतात. यावर्षी हरतालिके पूजेचा मुहूर्त सकाळी 6:02 ते 8:33 पर्यंतचा आहे. म्हणजे 2 तास आणि 31 मिनिटे तुमच्याकडे पूजेसाठी आहेत. तृतीय तिथी 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12:21 सुरू होईल ते 6 सप्टेंबर 2024 रोजी 3:01 संपेल. हरतालिका व्रत येत्या 6 सप्टेंबर रोजी आहे. या दिवशी भगवान शिवने देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले होते. त्यामुळे विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचे आहे. हरतालिकेचे व्रत शंकर पार्वतीला समर्पित असते. आता हरतालिका व्रताची पूजा विधी आपण जाणून घेणार आहोत.
हरतालिका व्रतामध्ये गणेश, शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. सर्वप्रथम मातीपासून 3 मूर्ती बनवा. शक्य नसेल तर तुम्ही बाजारातून देखील आणू शकता. त्यांना तिलक लावून गणेशाला दुर्वा अर्पण करा. यानंतर भगवान शंकराला फूल, बेलपत्र अर्पण करा आणि नंतर माता पार्वतीला मेकअपचे सामान अर्पण करा. यानंतर गणेशाची आरती करा. आरती झाल्यावर शिव आणि माता पार्वतीला खिरीचा नैवेद्य दाखवा किंवा आपण घरामध्ये जे पदार्थ बनवणार असेल त्याचा महाप्रसाद देखील तुम्ही दाखवू शकता. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये याची अजून एक पद्धत आहे. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी चौपाटावर केळ्याच्या पानांचा मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड करतात किंवा शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात. यावेळी सुहागिनीचा सर्व सामान चढवला जातो. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ देखील खेळतात आणि गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तन करतात आणि शेवटी कथा ऐकून महाआरती केली जाते. तर मित्रांनो, ज्या त्या ठिकाणी वेगवेगळी अशी याची व्रतविधी आहे. आत्ता आपण हरतालिकेची व्रतकथा जाणून घेणार आहोत. एकदा शिव आणि माता पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. त्यांच्यामध्ये संवाद सुरू होता. तेव्हा पार्वती मातेच्या अचानक मनामध्ये एक प्रश्न आला, म्हणून तिने भगवान शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हे देखील मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यांत गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे.
तेच व्रत तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःखे सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं. तेही विचारात पडले आणि विचार करू लागले की अशी कन्या कोणास द्यावी, अशी त्यांना चिंता सतत सतावत होती. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांचे स्वागत केले व नंतर त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्यासाठी योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून इथे मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीने रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलेस, महादेवा वाचून तुला दुसरा कोणताही पती करणं शक्य नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचे कबूल केले. ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीने एक घोर अरण्यात तुला नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तिथे माझं लिंग पार्वतीसह स्थापित झालीस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरणही केलं. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं.
तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. तू मनोभावे माझी केलेली भक्ती पाहून मी द्रवलो आणि म्हणून नंतर ही गोष्ट मी मान्य केली व तेथून क्षणात गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलं. इतक्यात तुझे वडील तेथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत त्यांना सांगितली. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला त्यांनी तुला अर्पण केले. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षडोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी ऐकावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मव्यंध्या व विधवा होतात असे मानले जाते. दरिद्र येतं व पुत्र शोक होतो. प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आले आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्याचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. त्यामुळे स्त्रीला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तिच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. भगवान भोलेनाथ तिच्या सर्व इच्छा पूर्ण करतात आणि तिला संतती, संपत्ती, सर्व काही सुखाची प्राप्ती होते. हे व्रत केल्यामुळे अखंड पुण्याची प्राप्ती होते. भगवान शिव स्वतःची सावली घालून प्रत्येक संकटात आपल्या सौभाग्याची रक्षा करतात. म्हणून प्रत्येक स्त्रीने हे व्रत आवर्जून करावे. सतत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा.
हरतालिकेचे व्रत एवढे महत्त्वपूर्ण आहे की हे व्रत केल्यामुळे सौभाग्य प्राप्ती तसेच वृद्धी, ऐश्वर्य, समृद्धी प्रीत्यर्थ हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केले जाते. आपस्तंभ ऋषींच्या सांगण्यावरून तृतीय चतुर्थी सम्मिलित दिवशी हे व्रत आचरण केल्यास स्त्रीला वैधव्य येत नाही आणि मुले नातवंडांनी वंशवृद्धी होते अशी मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभो महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीने सुखप्राप्ती हेतूने हे व्रत आचरले होते असे स्वतः पार्वतीने सांगितले आहे. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही 60 उतरांची कहाणी पाचा उत्तरी ब्रह्मदेवाने द्वारी गाईचे गोठी पिंपळाच्या बारी सुफळ संपूर्ण. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.